भीम मी प्रशांत बोराडे प्रदेश प्रवक्ता सम्यक विद्यार्थी आंदोलन सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी चालू आहे या अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे बेलगाम आहेत या अजित पवारांनी पीएच डीच्या संदर्भात पीएचडी विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक वो, बेताल वक्तव्य केलेलं आहे की केवळ शिष्यवर्ती घेण्याच्या दृष्टिकोनातून एकाच कुटुंबातील पाच पाच लोक हे पीएच डी करत आहेत म्हणजे फक्त शिष्यवर्ती घेण्यासाठी एका कुटुंबातील पाच लोक हे पीएचडी करत आहेत माझं अजित पवारांना या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान आहे की या महाराष्ट्रातील फक्त एक उदाहरण दाखवून द्या की एका कुटुंबातील पाच लोक शिष्यवर्तीसाठी या ठिकाणी पीएचडी करत आहेत धरणात मुतण्या इतकं पीएचडी करणं हे सोपं नाही हा सवाल माझ्या अजित पवारांना आहे ज्यांनी या राज्यामध्ये सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा केला हे सिंचन घोटाळा करण्या इतकं सोपं नक्कीच हे पीएच डी करणं नाहीये तुमच्या तुमचा मुलगा पार्थ पवार यांनी महार वतन जमिनीच्या बाबतीत अठराशे चार कोटींचा जो घोटाळा केला आहे तोही काही पीएचडी करण्या इतका सोपा किंवा पीएचडी करण्या इतका सोपं नाहीये त्यामध्ये एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ झालेली आहे आणि त्या काळात पार्थ पवारांना पाठीशी घालणाऱ्या सुप्रिया सुळेंना ही गोष्ट दिसून येत नाही की अजित पवार बेतालपणे बे बेलगामपणे बे डी विद्यार्थ्यांना बदनाम करत आहेत माझं पुन्हा पुन्हा अजित पवार यांना आव्हान आहे आणि अजित पवार यांना मी सम्यक विद्यार्थी आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इशारा देतोय की तुम्ही पीएचडी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांना परत परत डिचू नका अन्यथा तुम्हाला येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पीएच डी संशोधक विद्यार्थी या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी तुम्हाला माफ करणार नाही कारण आपण जर बघितलं तर भाजप सरकार सत्तेत आल्यापासून दोन हजार चौदा पासून ते आजपर्यंत या उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारे नोकऱ्या नाहीयेत आधीच तर हे विद्यार्थी बेरोजगार आहेत आणि वरून परत तुम्ही त्यांच्या शिष्यवृत्तीवरतून त्यांना दिवस दिवसच आहात दिवस खऱ्या अर्थानं जर आपण बघितलं तर या पी एच डी पर्यंत येताना त्यांना अनेक अडथळे या ठिकाणी पार पाडावे लागतात आणि अने अनेक परीक्षा द्याव्या लागतात आणि अशा परीक्षार्थींना किंवा अशा संशोधक विद्यार्थ्यांना तुम्ही त्या सोप्या पद्धतीनं ना त्यांना नावं ठेवता किंवा त्यांच्या शिष्यवृत्तीवर बोलता त्यामुळे मी अजित पवारांच्या त्या बेताल वक्तव्याचा या ठिकाणाहून सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि पुनश्च एकदा त्यांना सूचित करतो की अजित पवार तुम्ही परत परत संशोधक विद्यार्थ्यांना दिवसू नका नाहीतर संशोधक विद्यार्थ्यांनी जर तुम्हाला डिवतलं तर तुम्हाला महादा पडेल धन्यवाद